ऐका मग आता, हं? म्हणजे अशी श्री रेणुका माता की जय हो, कुलस्वामी आदिशक्ती माया की जय हो. सदा मनोरथ सिद्ध करण बानी आखर वेद सारा, पेली सवरिये गौरी पुत्र गणेशा. की सुनिये आपली कुल वंशावल मातृ पितृगाथा, सुन्या थका पुराण सुनिये सुमन चित लगाई, सुनता और सांभळता पाप इन प्रायश्चित दूर हो जाय. म्हणजे आपली वंशावळी ऐकमुळं आपले पाप दूर होत और घरामध्ये सुख शांती येते. की आपली वंजारी समाजाची उत्पत्ती होती व रेणुका माता जमदग्नी ऋषीपासून झाली होती. आपली वंजाऱ्यांची उत्पत्ती रेणुका माता जमदग्नी ऋषीपासून झाली. फक्त वंजारी समाजाची उत्पत्ती एक देवीपासून आहे, बाकी कोणतेही समाजाची उत्पत्ती देवीपासून नाही आहे. म्हणजे इतका भारी समाज आपला, म्हणजे आपण देवीपासून, रेणुका मातापासून आपण जन्माला आलेलो आहे. तर रेणुका माता जमदग्नी ऋषी यांना पाच मुलं झाले होते, गंगाधर, दामोदर, देवराज, मनोराज और परशुरामजी महाराज. तर यांच्यात परशुरामजी महाराजचा काही वंश नी वाढला होता की त्याने आपली आई रेणुका माताचा वध केला होता, त्यामुळं त्यांचा काही वंश नी वाढला होता. तर चौघ भावापासून आपले मध्ये चार जाती, चार शाखा निर्माण झाली. तर गंगाधर पासून रावजीन वंजाऱ्यांची उत्पत्ती झाली, दामोदर पासून लाड वंजाऱ्यांची उत्पत्ती झाली, देवराज पासून भुसारे वंजाऱ्यांची उत्पत्ती झाली और मनोराज पासून मथुरजीन वंजाऱ्यांची उत्पत्ती झाली. या चार भावापासून चार जाती, रावजीन, लाडजीन, भुसारजीन, मथुरजीन. तर आपण होते हैं रावजीन vanjari.
ते मुसारजीन आपल्या इकडे नाहीये ना?
इकडे भुसारजीन नाही आहे. भुसारे वंजारी इकडं जालना अंबडकडे. ते तांडेवाले बंजारा.
ते नाही का बंजारा असे.
तांडेवाले.
ते तर मथुरा ना?
ते भुसारे वंजारी. मथुरे इकडे मुंबई साईडला आहे. हा.
ते झुमके लावतात ते.
ते भुसारे वंजारी झुमके लावतात, तांडेवाले.
तर आपण होते हे रावजीन वंजारी. तर रेणुका माता पासून उत्पत्ती असल्यामुळे पूर्वी आपले रावजीन वंजारी समाजचे गळत जानवा होता. गंधोरा मुत्रा लागत नाही होता. मूल आपण शाकाहारी होते. मांस मटन सुद्धा आपल्याला चालत नाही होता. म्हणजे पहिले दारू, मांस, मच्छी, मटन हे आपल्याला चालत नाही होता. आपले गळत जानवं होती, आपण माळकरी होते. पण आताचे रावजीन वंजारीने जानवा फेकून दिला और सगळा चालू केला. म्हणजे आता खाल्ले पिल्ले शिवा रावजीन वंजारी राहू शकत नाही आता. तर पहिले आपले नेमधर्म होते की सोमवारचा बायांचा उपास और मंगळवारचा पुरुषांचा उपास. तर बायांचे नेमधर्म की सकाळ पहाटे 4 वाजता उठायचे, आंघोळ स्नान करून आपली कुलदेवी कुलस्वामिनी रेणुका माता की पूजा करत, नंतर जो आपल्या घरामध्ये मोठे माणसं आहेत त्यांचे दर्शन करून नंतर चुलाला पोतारा चौकारा देऊन नंतर स्वयंपाक करत होती. असे आपले बायांचे नेमधर्म होते. म्हणजे पहिली बाया सकाळून 4ला उठायची, उठले उठले आंघोळ करत होती. आंघोळ केल्यानंतर आपली कुलदेवी कुलस्वामिनी रेणुका माता की पूजा करत, नंतर जो आपल्या घरामध्ये मोठे माणसं जसं आपल्या सासू सासरे, जेठ जिठाणी यांचे दर्शन करून नंतर चुलाला पोतारा चौकारा देऊन नंतर स्वयंपाक करत होती. असे आपले बायांचे नेम होते पहिलेचे. पण आत्ताचे बदलले वाटतं. आत्ताची बाया 8 वाजता उठतंय और उठले उठले पहिले चहा पिती. चाय पिले शिवाय झोप जातच नाही बायांची. आंघोळ 10 वाजता करता नाही करता संध्याकाळी आंघोळ करून घेतं. और पूर्वी आपले व्यापार होते हिरे, मोती, जेवरात, खारी, खोपरे, बदाम, इलायची असे आपले व्यापार होते. हाती, ऊंट, घोडो, बैलों पर गुण्या वाहत होते, तांडे लागत होते, वनात राहत होते. त्यामुळे आपल्या रावजीन वंजारी म्हणतात. विनीच करणारे, वनात राहणेवाले रावजीन वंजारी. म्हणजे पहिले तांडे होते, हिरा मोतीचा व्यापार होता और वनामध्ये राहायचे. त्यामुळं आपल्याला रावजीन वंजारी नाव, धंदेमुळं आपला नाव रावजीन पडला. और जे भागात दुष्काळ पडला तिकडे धान्य पुरवठा करायचे. धाडसी लोक होते, कोणाला भेत नाही होते, त्यामुळं आपल्याला रावजीन वंजारी नाव दिलं. और मूळ पाटी होती आपली राजस्थानमध्ये करोली गाव, म्हणजे मेन गाव, पहिला गाव आपला रावजीन वंजाऱ्यांचा राजस्थानमध्ये करोली. तर करोली गाव सोडून इसवी सन 1294 सालामध्ये दक्षिण भारतामध्ये गाव माहूरगड येथे आले होते. माहूरमध्ये येऊन आपली कुलदेवी कुलस्वामिनी रेणुका माता की पूजना केली होती. तर राजस्थानमध्ये आपले 13.5 कुळी, 13.5 कुळापासून 54 कुळ झाले. प्रत्येक कुळाला चार चार कुळ झाले होते. तुमचे कुळभाऊ, तुमचे गोत्रे भाऊ.
तर 54 कुळीमध्ये आपलं आडनाव लहामगे. तुमचे कुळवो लहामगे, बोडखे, आखाडे और तेलंग यांच्यात मुलगी देत नाही, मुलगी घेत नाही, म्हणजे सोयरे संबंध होत नाही. तर याद कुळ आपला लहामगे, जे मेन आडनाव तो लहामगे. काय ठिकाणी छत्रे म्हणतात, काय ठिकाणी घुले म्हणतात, काय ठिकाणी नायक म्हणतात आपल्या लहामगेला. और आखाड्यांचा टोपण नाव वाटमारे म्हणतात. तिकडे बारशी टाकली तिकडे वाटमारे म्हणतात.
मग आम्हाला वाटमारे चालणार?
चालत नाही वाटमाऱ्यांची. वाटमारे तुमचा आखाड्यांचा टोपण नाव वाटमारे नाव पडलेलं आहे. तर याद कुळ आपला लांबगे, कुलदेवी आपली रेणुका माता माहूरगडची, कुलदेवता आपले खंडेराव महाराज. मूळ जेजुरीचे पुस्तक आता आपण खंडोबा आडगावचा पूजा लागते, म्हणजे मूळ जेजुरीचा आहे. आडगावला गेलं तर चालतं आपल्याला. हा वेद रघु वेद मंत्र गायत्री और गोत्र आपला कौंडण्य ऋषी गोत्र. गोत्र म्हणजे लग्नामध्ये काय देवाची आपण पूजा करताना तर ब्राह्मण लोक विचारतात आपल्याला गोत्र, तर तुमचा गोत्र लहामग्यांचा कौंडण्य ऋषी गोत्र, हे लक्ष राहू द्यायचे. और आपले लहामगे कुळीचा मूळ गाव, पहिला गाव आपला देश राजस्थानमध्ये करोली. करोली ते गाव माहूरगड. माहूरगड पासून आपले पूर्वज हिरा मोतीचा व्यापार गाव धामणगाव इथं आले होते. तर मूळ पुरुष आपले गंगारामजी लहामगे, आपला मेन माणूस, पहिला माणूस आपला लहामगेंचा गंगाराम लहामगे होता. मूळ पहिला माणूस गंगाराम लहामगे, पहिला माणूस. तर गंगाराम लहामगेंची बाई जयाबाई होती, साळवेंची कन्या होती. गंगाराम लहामगेंचा मुलगा होता मेवजी लहामगे, खंडू लहामगे, अंतुजी लहामगे और मानकू लहामगे, असं चार भावांचा विस्तार होता. तर या चौघा भावांची नावा देणगीबद्दल 1.25 रुपये दिला होता चांदोडी. तलवार एक चांदी का मुटकी, पाचू कपडे, पाचू भांडे, जेवण खीर पोळी का जेवण दिला होता. गाव जिनी के स्तर मायने जिनी के गाव धामणगावमध्ये वंशावळ वाचन केली होती. तर मानकूजी लामगेंची बाई अंबाबाई होती, वडांगेंची कन्या. मानकूचा मुलगा जेतूजी, गंगाराम और रायाजी, तीन भावांचा विस्तार. तर जेतूजी लामगेंची बाई गंगाबाई धात्रकांची कन्या. जेतूचा मुलगा रघुजी और जाकूजी, दोन भाऊ होते. तर रघुजी लामगेंची बाई सोन्याबाई होती, सातपुतेंची कन्या. रघुचा मुलगा मानकू लामगे. तर मानकूजी लामगेंची बाई जबाबाई होती, वराड्यांची कन्या, मानकू लामगे. दुसरी बाई बगाबाई होती, गोरेंची कन्या होती. मुलगा राघोजी, सटवाजी, सयाजी असं तीन भावांचा विस्तार होता. तर यांची नाव 21 रुपये चांदोडी, अंगुठी एक सोनाकी दिली. अंदाज 7.25 पारी जेवण खीर पोळी का जेवण दिला. गाव धामणगावमध्ये वंशावळ वाचन केली. तर एक भाऊचा विस्तार गाव आडगावला गेला, धामणगाव पासून आडगावला गेला. और आपला विस्तार सयाजी बाबाचा विस्तार हे गाव जिनी के विस्तार क माय गाव धामणगाव पासून गाव रीठ, रीठ ते गाव चौगलवाडी, चौगलवाडी ते गाव वखारी और वखारी पासून गाव राजूरमध्ये आले. एवढे गाव तुम्ही धामणगाव पासून रीठला आले, रीठ चौगलेवाडी, चौगलेवाडी पासून वखारी और वखारी पासून गाव राजूर और राजूर एक भाऊचा विस्तार गाव सिन्नरला गेला. असं तुमचा विस्तार पांगला गेला तुमचा. तर सयाजी बाबाचा परिवार, तर सयाजीरावची पत्नी सईबाई होती दात्रकळकुळीची. सयाजी लामगेंचा मुलगा आवजी लामगे और तिरमक लामगे दोन भाऊ होते. तर आवजीराव पत्नी ताईबाई होती, बडांगेंची कन्या होती. आवजी लामगेंचा मुलगा लखुजी, लखुजीराव पत्नी सीताबाई एलमामेंची कन्या, जिनी के लखूचा मुलगा बाबाजी, मानकू, आवजी, तावजी, कुशाबा असं पाच भावांचा विस्तार राजूरमध्ये. तर यांची नाव 51 रुपये होते. जीवन पुरणपोळी केला होता. जिनी के विस्तार क्रम 5 भांडे दिले होते. गाव जिनी के वखारी ते गाव राजूरमध्ये वंशावळ वाचन केले. तर आपला विस्तार लखूचा मुलगा आवजी बाबाचा परिवार. तर आवजीराव पत्नी काशाबाई होती, सातपुतेंची कन्या. आवजीचा मुलगा इस्रामजी और शिवरामजी दोन भाऊ. तर शिवरामजीराव पत्नी हरकाबाई रणमळेंची कन्या, दुसरी सोयराबाई पारदेंची कन्या होती. शिवरामजीराव दुसरी बाईचा मुलगा इस्राम, हरकुजी और विठोबा. तर इस्रामराव पत्नी भिवाबाई बाबाजीराव सांगळे बाळाबाईची कन्या होती, मुलगा आपाजी और धोंडीबा. आपाजीराव पत्नी रखमाबाई तुळशीरामजी मुत्रकर गंगाबाईची कन्या, मुलगा जिनी के इस्राम, आबाजी, मळीबा, आवजी असं जिनी के यांचा परिवार. तर आपला परिवार हे जिनी के आवजी बाबाचा परिवार. तर आवजीचा मुलगा हरकुजीराव पत्नी भागाबाई. मंगल. तर आवजीचा मुलगा हरकुजी, हरकुजीराव लामगेंची बाई भागाबाई होती, बयाजीराव गोरे शिवबाईची कन्या होती. हरकूचा मुलगा पुंजाजी, लिंबाजी दोन भाऊ होते. तर लिंबाजीराव पत्नी बाईजाबाई होती, मेहपतराव मुत्रकर ताईबाईची कन्या होती. लिंबाचा मुलगा होता पदूबाबा, धोंडीबा और कोंडीबा, तीन भावांचा विस्तार. तर यांची नाव 101 रुपये दिले होते. पुरणपोळी का जेवण लुगडा पीस दिला होता. गाय वासरासहित गोमती नावाची गाय दिली. गाव राजूरमध्ये वंशावळ वाचन केली. तर जिनी के लिंबाचा मुलगा जिनी के विस्तार क मायने लिंबाजीचा मुलगा कोंडीबा, कोंडीबाजीराव पत्नी ठकाबाई मनाजीराव चोथवे जनाबाईची कन्या. कोंडीबाचा मुलगा दगडूजी और यशवंतराव. दगडूजीराव पत्नी राधाबाई तुकारामजी एलमामे देवकाबाईची कन्या, दुसरी राधाबाई ठकूजीराव गोरे सीताबाईची कन्या, मुलगा शंकरराव और जनाबाई. तर दगडू बाबाचा पुढं काही वंश निवाडला. तर आपला विस्तार जिनी के कोंडाजी बाबाचा मुलगा यशवंता बाबाचा परिवार. तर यशवंतराव पत्नी जाईबाई गणूजी मुत्रकर सईबाईची कन्या. यशवंताचा मुलगा होता विठोबा दादा उर्फ नाव दामोदर किशनराव.
तर विठोबा उर्फ नाव मारुतीराव, पत्नी पाराबाई गणपतराव एलमामे, गंगाबाईची कन्या होती. विजनी के मारुतीराव दुसरी पत्नी सखुबाई बाळाजी मुत्रकर, यमुनाबाईची कन्या मुलगा हरी, रामभाऊ, लक्ष्मण, विठ्ठलराव, निकेस्तार देवराम, वसंत पंडित, अरुणराव, रखमाबाई, वच्चाबाई, मीराबाई. तर हरीचा विस्तार सिन्नरला, निकेस्तार का लक्ष्मणचा विस्तार गाव नाशिकला और विठ्ठलरावचा परिवार घोटीला. तर विठ्ठलराव पत्नी निके लीलाबाई तुकारामजी वालतुले, छबूबाईची कन्या गाव घोटीची मुलगा जगन्नाथ, अलकाबाई, सुनीताबाई, ज्ञानेश्वर दत्तात्रय. तर यांचा विस्तार घोटीमध्ये राहतात तुमचे. मग ज्ञानेश्वरा चित्राबाई प्रभाकर मुत्रकर, इंदुबाईची कन्या राजूची मुलगी वर्षा, पूजा, दुर्गेश दत्तात्रय, पत्नी सोनलबाई ज्ञानेश्वर मुत्रकर, शोभाबाईची कन्या गाव राहता साकुरीची मुलगा साई. तर यांचा परिवार गवटीमध्ये राहतात. तर वसंतराव पत्नी सुशीलाबाई माधवराव भाऊरावजी एलमामे, रुक्मिणाबाईची कन्या गाव राजूरची मुलगी वैशाली, मनोज, मनीषा. तर जिनी के यांचा परिवार तुमचे वसंत मनोज वसंतचा परिवार तुम्ही सिन्नरमध्ये राहतात, जय मल्हार कॉलनीमध्ये. मग दुसरा भाऊ जिनी के अरुणरावचा विस्तार गाव धामणीमध्ये राहतात, घोटी रोडला. और जिनी के दादा उर्फ नाव दामोदर शेठची पत्नी औशाबाई माधवराव मुत्रकर, अंसाबाईची कन्या गाव राजूर की मुलगा जगन्नाथ सेठ, सुनंदाबाई गणेशराव, इंदुबाई, सरुबाई, भामाबाई, पद्माबाई. तर जगन्नाथ सेठ पत्नी रत्नाबाई श्रीधर चांगले, ताईबाईची कन्या गाव कोराळेची. जगन्नाथ सेठ के वंश मुंगे रत्नाबाई जिनी के विस्तार कमाईने रत्नाबाई कुंदन शेठ, दीपिका संतोष, दीपिकाबाई को लवारीमध्ये अंबादास फकीराव कापकर को दिली. तर कुंदन शेठची पत्नी रुपालीबाई रमेश हमन, सिंधुबाईची कन्या गाव मुंबईनी. कुंदन शेठचा मुलगा दर्शन और यश. तर संतोष शेठ गायत्रीबाई भगवान वालतुले, संध्याबाईची कन्या वाशाळेची. संतोष शेठ के वंशज मुलगा आयुष और युग. मग गणेश शेठची पत्नी इटाबाई जिने की जेवण मुत्रकर यांची कन्या गाव राजूर की. जिने के गणेश सेठचा मुलगा नंदू, पप्पू, सोनाली, नीता, गीता और स्वाती. तर नंदू शेठचा मुलगा अनिकेत और साहिल. तर किशन शेठची पत्नी किनी के काशाबाई राघुजी एलमामे, गिरजाबाईची कन्या राजूर की. मुलगा श्रीराम, आत्माराम, केसरबाई, लक्ष्मण और शोभाबाई. तर यांचा विराट राजूरमध्ये राहतात. तर आनंद रखो भगवान, सुखी रखो, खुश रखो. कुल्ल सुवामनी जिनी के संतोष जगन्नाथ सेठ देणगीमध्ये जिनी के 2101 दिले. पुरणपोळी का आमरस पोळी का जेवण दिला. साडी करता 700 रुपये दिले. जिनी के तारीख 26/5/18 साली मालदार रोड इथं वंशावळ वाचन केली. तर भगवान सुखी रखो, खुश रखो. कुल्ल स्वामी रेणुका माता तुम्हाला भरपूर दो. राम राम. रेणुका माता की जय. राम राम.
मग कापकरांना कोण कोण?